नमस्कार, मी पल्लवी तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ भाग दुसरा जो मी आधी टाकलेला आहे त्याच्यानंतरचा भाग. माझ्या लग्नाला आहे ना पंधरा वर्ष झाले, मला नात्यातच दिले, म्हणजे मम्मीच्या माझ्या चुलत भावाला मला दिले. लग्नानंतर आहे ना माझ्या नवऱ्याला पगार परवडत नसल्यामुळे आहे ना आम्ही दोन वेळा गाव सोडून गेलो, बाहेर राहून गेलो. दुसऱ्यांदा ज्या वेळेला आम्ही गेलो आहे ना तो त्यावेळेला येईपर्यंत आहे ना माझ्या दिराचं लग्न झालं होतं. दोनच खोल्या बरं का, यांना ना रान आहे ना माळ आहे ना काय इस्टेट आहे ना प्रॉपर्टी आहे ना काही काही आहे. नुसतं खायचं आहे आणि रोजगार करायचा एवढंच यांचं लाईफस्टाईल आहे जगण्याची. मग ज्या वेळेला आम्ही दुसऱ्यांदा आलो ना त्यावेळेला दोन खोल्यांचं घर, माझा पसारा आणि दीर जाव कुठं राहायचे म्हणून आहे ना मी दो एक नंबरच्या सासऱ्यांच्या गोट्यात चार वर्ष काढले की असं दोन खोल्यांच्या ह्याच्यामध्ये नाही पटणार, विचार नाही जुळणार. कारण आम्ही आहे ना उडत्यालाच मेसतेली बाई, मला माणसाचा स्वभाव लगेच नजरेत ओळखते मी माणूस. मी चार वर्ष आहे ना माझ्या एक नंबरच्या सासऱ्यांच्या गोट्यात राहिली. तिथं माझं शिलाईचं काम मी जिथं कुठं जात होते ना तिथं माझं चालू होतं. मला बाहेर चांगली माणसं भेटली, वयाने <clears throat> मोठी असणारी, समजूतदार असणारी, ज्यांनी जगाचा व्यवहार बघितलेली, त्यांनी माझ्यावर मला इतकं समजून सांगितलं की तू हुशार आहे आणि तू आयुष्यात काहीतरी करू शकते, तुझं कष्ट आहे, तू सतत एक कुठल्या ना कुठल्या तरी कामात असती, व्यापात असती, काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करत असते. चार वर्ष आम्ही दुसऱ्यांच्या घरात राहून एवढंच काय तर स्वतःच्या आजी सासूलासुद्धा मी स्वतः दीड वर्ष सांभाळले. माझे एक नंबरचे सासू सासरे त्यांना मी स्वतः स्वतःच्या समजून सांभाळले. त्यांनी मरोपर्यंत ती बिचारी माझी सासू एक नंबरची मरोपर्यंत तिनं मला चांगलं समजून सांगितलं आहे, तिनं मला आधार दिला आहे, तिनं मला साथ दिली. ना सख्या सासू सासऱ्याने कधी साथ दिली. माझी दोन मुलं झाली, माझ्या मुलांना बघायलासुद्धा कोण आलं नाही. कधी आजारी बाजारी पडले तर विचारलं नाही. एवढीशी कागाळी मी कधीसुद्धा माहेरला सांगितली नाही. आणि विनाकारण जर लोकं माझ्या माहेरच्यांना शिव्या देत असतील तर मी कसं खपवून घेणार आहे. माझ्या माहेरच्यांसाठी ना मला जीव द्यावा लागला ना तरीसुद्धा चालेल. स्वतः इथं सासू सासऱ्याच्या घरात राहून त्यांना शिवीगाळ काढून, त्यांना बाहेर काढून, त्यांच्या पसाऱ्यावर माझ्या पसाऱ्यावर स्वतःचा हक्क बजावून दुसऱ्याचं असं ओरडून माझं आहे माझं आहे म्हटलं तर का नाही ते माझं होत नसते. सगळ्या समाजाला माहीत असते कोण काय कष्ट करते, कोण किती ख खरेदी करते, कुठं काय कोण काय खर्च करते, का नुसतंच नट्टापट्टा लाली पावडर लावून कोण फिरते, कोण रक्ताचा घाम गाळते, कोण रक्त ओकूस तर काम करते, हे सगळं समाजाला कळत असते. कारण समाज हा असा असतो जसं ज्याचा आपण काही देणं नसतो घेणं नसतो, पण त्या समाजात काहीतरी अलिखित नियम असतात, ते आपल्याला पाळावे लागतात. आणि बाईला तर ना जरा जास्तच पाळावे लागतात.
आम्ही स्वतः मायक्रो फायनान्स, पतसंस्था असं वेगवेगळ्या ठिकाणचं आहे ना साडेसात लाख रुपये कर्ज काढून आम्ही नवरा बायकोने ना स्वतः घर बांधले. ते घर बांधता वेळेससुद्धा दीर आहे ना सतूर, कोयता, कुऱ्हाड हाय तर दीड फूट घेऊन आम्हाला आमच्या अंगावर येत होता. माझ्या नवऱ्याला जेव्हा मी असं सांगायचे की तुम्ही काय नाही बोलत, तर माझे मिस्टर म्हणायचे जर आपण पण त्यांच्यासारखं वागलो तर त्यांच्यात आणि आपल्यात फरक काय? आपण कुठंतरी पुढं जायचा प्रयत्न करतो आहे, आपण कर्ज काढलं आहे, आपल्याला कष्ट केलं पाहिजे, आपले दोन लहान लेकरं आहेत, आपल्याला राबलं पाहिजे. आम्ही स्वतः फक्त स्वतःचाच विचार करत आलो आहे ना की आम्ही सासू सासरा, दीर, जाव कोण आहे ती, तिचा कधी विचार केला नाही. आणि ती खेटरापासून ह्याच्यापर्यंत काय आणले, काय नाही, कसं केलं आहे, कसं नाही, ईर्ष्या करून वागली. ईर्ष्येनं वागून निदान प्रपंच तर करून दाखवायचा होता. सगळं आयतं घेऊन दुसऱ्याचं, दुसऱ्यांच्यावर दांडगाव करून आता कधी परत यायचे नाहीस का इथं? मी व्हिडिओ यूट्यूबवर सोडते अशासाठी की पहिला व्हिडिओ माझा ना ती स्वतः बघते, म्हणून यासाठी व्हिडिओ सोडला आहे मी आत्तापर्यंत. मग मला काय व्हायचं आहे ते होऊ दे. मी तुला बाई कधी तुला काय म्हणणं आहे का, करणं आहे का, किंवा माझ्या नवऱ्यानं कधी तुला आणि माझ्या नवऱ्याचं नाव घेऊन शिव्या देऊन त्याची कॉलर धरून एका बाईनं किंवा दीर हा का नाही आपला मोठा दीर हा आपल्या मोठ्या भावाप्रमाणे असतो, तो दिराची कॉलर धरतीस ना तर भावाची आणि बापाची पण धरली असणार आहेस आणि हेच तुझ्यावर संस्कार झाले असणार आहे. तू मला बोललेलं लागलेलं नाही, मला मारलेलं लागलेलं नाही, तू माझ्या नवऱ्याला बोललेलं लागलं, तू माझ्या माहेरच्यांना शिव्या दिलेलं लागलं. हिंमत असेल का नाही तर गावात येऊन विचार, इथं समोर येऊन विचार. माणूस आणि माणसाने तुला थू थू करायला लागले. तुला काय वाटतं इथं लय झेंडा लावून गेलीस काय? बाईचं आयुष्य ना वागणं मर्यादित असावं. कुठलीही गोष्ट अति चालत नसती, खपत नसती, एवढंच सांगायचं.